कलात्मकता भारताच्या कोपऱ्या कोपऱ्यात दडलेली आहे. एखाद्या दगडाच्या तुकड्यालाही मौल्यवान बनवण्याचं काम ही कला करते. वेगवेगळे आर्ट फॉर्म्स, क्राफ्ट्स, पेंटिंग्स, भिन्न भिन्न प्रकारच्या रंगसंगती आणि कुशल कारागिरीने समृद्ध असलेले कलाप्रकार संस्कृतीचा एक महत्त्वाचा घटक आहेत. महाराष्ट्राची वारली असो किंवा बिहारची मधुबनी, बंगालचं पट्टचित्र किंवा काश्मीरचं पश्मिना. पण हे झाले सर्वश्रुत असणारे कलाप्रकार. आता वेळ आहे जरा इतिहासात अजून खोल डोकवायची आणि ह्या कानाकोपऱ्यातल्या लोकल आर्ट्सकडे जरा जास्त डोळसपणे पाहण्याची. हॅलो एव्हरीवन, तर ॲक्च्युली आज व्लॉगच मी खूप महिन्यांनी शूट करते आहे. त्याला कारण म्हणजे लगीन सराई हल्ली सगळीकडेच चालू आहे आणि आमच्याही घराचा त्याचाच नंबर लागला आहे. हा म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न आहे. तर मग त्यासाठी रुखवताची जबाबदारी मी घेतली आहे आणि हां, मी रुखवत नन्नाला सांगितलं आहे माझ्या, सो ती मला खूप काही बनवून देणार आहे. पण म्हटलं आता जबाबदारी घेतलीच आहे तर आपलाही थोडाफार हातभार लागावा त्याच्यासाठी, म्हणून मग मी गेली गुगल बाबांकडे, कारण कला आणि माझा तसा फार फार दूरचा संबंध आहे. म्हणून मग मी गुगल बाबांकडे गेली आणि सर्च केलं की मला असं काहीतरी आपलं ट्रॅडिशनल लोकल असं काहीतरी हवं होतं. तर लिप्पन आर्ट मी रील्स पाहिल्या होत्या आणि खूप म्हणजे तसा फार असा इंटरेस्ट नाही, पण मला असं वाटत होतं की आपण हे काहीतरी करावं, पण त्यालाच आपल्या एखाद्या लोकल आर्टचा मला टच द्यायचा होता. सो म्हणून मी सर्च करत होते की काय आहे किंवा काय आपल्याला असं मिळेल. तर मग मधुबनी, वारली, गोंद हे आपले ट्रॅडिशनल आर्ट फॉर्म्स आहेत इंडियाचे, पण ते ते असे इथलं लोकल असं नाही आहे. मग इथलं असं कोकणातलं किंवा आसपासचं इथल्या रिजनमधलं असं काय आहे हे मी खूप सर्च करत होती, पण नाही मला मिळालं. सो मी गोंद काय म्हणतात, गोंद आर्ट फॉर्मचं काहीतरी करायचं असं ठरवून मोकळी झाली होती. पण त्यानंतर मला आठवलं की मी रिसेंटलीच एक गोवा ट्रिप केली आणि परतत असताना आम्ही सावंतवाडीचा जो पॅलेस आहे तिथली जी रॉयल फॅमिली आहे त्यांच्या पॅलेसला व्हिजिट केलं होतं आणि तिकडे मला एक आर्टफॉर्म सापडला. तो तिथला लोकल, ॲक्च्युली तो परदेशातनं त्यांनी इकडे आणला आणि इकडे तो रुजवला आणि ती प्रॉपर लोकल अशी आर्ट आहे आपल्या इथली, जी आपल्याला माहीत नाही आहे. सो मी म्हटलं की हे मी एवढा माझ्या जवळचा संबंध आहे आणि मी माझंच त्याच्याकडे लक्ष नव्हतं. म्हटलं आता काही लिप्पन आर्ट तर माझं कन्फर्म झालं होतं, सो त्याच्यासोबत मी हे मिक्स केलं आहे आणि आता बघूया ते कसं वर्कआउट करतं आहे. आणि हे मी इकडे केलं आहे. हे तुम्हाला खूप साधं सिम्पल वाटत असेल, पण ह्याच्यासाठी मी खूपच खूप म्हणजे खूप जास्त स्ट्रगल आहे माझा. आणि सो बेसिकली हे लिप्पन आर्टसाठी मी राऊंड आणि सर्कल्स काढून घेतलेत. जे मेन मी इथलं लोकल आर्ट म्हणतीये ते आहे गंजीफा. आता गंजीफा म्हणजे काय, तर सावंतवाडीमध्ये ॲक्च्युली स्टोरी त्याची स्टार्टिंगपासून अशी आहे की मुघल्स जेव्हा इकडे आले, पर्शियन वगैरे जे आले, तर त्यांच्याकडे कार्ड गेम आपला जो असतो, आपण क्लब कार्ड्सनी खेळतो तसा, तर त्यांच्याकडे तसा कार्ड गेम कुठला होता, तर त्यांचे जे मायथॉलॉजिकल कॅरेक्टर्स होते ते त्यांनी कार्ड्सवर ड्रॉ केले होते आणि त्याच्यानुसार रूल्स करून ते खेळत होते. मग ती कला इथे उचलली गेली, पण त्यातले जे मुघल मायथॉलॉजी होती, पर्शियन मायथॉलॉजी होती, ती व्हॅनिश झाली आणि मग त्याच्याऐवजी आले आपले दशावतार. आणि आपल्या दशावतारमध्ये ते रूल थोडेफार चेंज झाले किंवा आर्ट फॉर्म होतं ते अजून जास्त डिटेल झालं, कारण इथे ऑलरेडी कलाकारांची काही कमी नाहीच आहे. सो ते मिक्सअप करून एक सुंदर अशी कला तयार झाली, ती म्हणजे आहे गंजीफा. आता गंजीफा ॲक्च्युली कार्ड्समध्येच असते किंवा त्या कार्ड गेमचं नाव आहे गंजीफा, पण तो जो आर्ट फॉर्म आहे तो एक युनिक आहे. आणि ते दशावतार ड्रॉ करायची पद्धत म्हणा किंवा त्याच्यानुसार जे न्यूमरिकल्स असतात. आता मत्स्यावतार मी इकडे मासा काढला आहे. आता इकडे मला एकच हे करायचं होतं, त्याच्यामुळे इकडे मी फक्त मत्स्यावतार धरून आता ह्याच्या भोवती माझं मी आर्ट करणार आहे. तर मी सावंतवाडीला जेव्हा गेले होते ना, तेव्हा त्यांनी ते फक्त गंजीफा कार्ड्सपुरती मर्यादित न ठेवता बाकी टी कोस्टर्स म्हणा, ट्रेज म्हणा, ह्याच्यावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे त्याचा यूज केला होता आणि ते खूप सुंदर दिसत होते. ते शॉप आम्ही गेलो त्या दिवशी बंद होतं, पण ते राजवाड्याचा जो मेन हॉल आहे तिकडेच ते ड्रॉ करत असतात. सो ते आम्हाला पाहायला मिळालं होतं आणि मग त्याच्यावरूनच इन्स्पायर होऊन मी आता ठरवलं की लिप्पन आर्ट आणि गंजीफा दोन्ही मिळून इथे आता ड्रॉ करणार आहे.
हा लाल दगडात बांधलेला पॅलेस हे सावंतवाडीचं खास आकर्षण नक्कीच म्हणू शकतो. सिंहासन आणि राजचिन्ह शिवाय वेगवेगळ्या आर्टिफॅक्ट्सनी समृद्ध असलेलं एक म्युझियम, हे सारं पाहून प्रॉपर रॉयल फॅमिलीची वाईब येते. पण इथलं सुप्त आकर्षण हे नक्कीच हे गंजीफा आहे. हँड पेंटेड केलेली ही कार्ड्स एका पानापेक्षा वेगळी असतात. दशावताराचे 10 अवतार त्यावर अगदीच चपखल बसलेत. 120 पानांचा संच असणारी ही कार्ड्स बनवायला 2 महिन्यांएवढा वेळ लागतो. काळाच्या पडद्याआड गेलेल्या ह्या कलेला जिवंत ठेवण्याचं सारं श्रेय ह्या रॉयल फॅमिलीचं आहे एवढं मात्र नक्की. So welcome back. आज आपल्या म्हणजे मी हे आर्ट चालू करून आजचा हा आहे तिसरा दिवस. 2 दिवस मला गेले आहेत हे जे आहे ते बनवायला, म्हणजे क्ले सेटअप करायला. त्याच्यानंतर एक दिवस मला पेंट करायला गेला. आणि हे आत्ता जे दिसतंय ते खूपच बेसिक स्ट्रक्चर आहे. ह्यामध्ये अजून मी जो गंजीफा आर्ट मी म्हणाले किंवा मेन्शन केला होता ते अजून तरी मी यूज नाही करत आहे. आत्ता इकडे जे आहे आपल्याला हा फिश हायलाईट करायचा होता, त्यामुळे तो सुद्धा मी लिप्पन आर्टमध्ये करून घेतला आहे. अदरवाईज ते सगळं प्लेन असतं. आणि मग आता ह्याच्यावर जे काही ह्या 2 सर्कल्समध्ये जे काही मी आर्ट करेन तर ते गंजीफा आर्ट असेल. सो बेसिकली मी बघितलं आहे की त्या आर्टमध्ये येलो, रेड हे बेसिक कलर म्हणजे बेसला जे कलर असतात हे त्यामध्ये असतात. सो मी आत्ता इकडे सुरुवात त्यापासूनच करणार आहे. आणि त्यानंतर ती जी बारीक नक्षी आहे ती मी रेफर केलेली आहेत जे बाकीचे काय म्हणतात बाकी गंजिफाचे फॉर्म्स जे रेफर केलेले आहेत त्यावरून त्या प्रत्येकामधली थोडी थोडी जी सोपी असेल ती मला जमेल ती अशी जी आहे ती करून मी ह्याच्यावर डिझाईन करणार आहे. आणि डिझाईन ते डिरेक्टली पेंटने करतात. सो तो माझ्यासाठी जरा डिफिकल्ट टास्क असेल, कारण मी म्हणजे मला नाही येत तसलं डिरेक्टली पेंटने करताना. सो त्यासाठी मी सोप्या आणि वेगवेगळ्या कॉम्बिनेशन्स निवडलेल्या आहेत. त्यामुळे आता ते कितपत होतं आहे आणि कितपत मला जे करायचं आहे ते सक्सेसफुल होतं आहे का हे बघूया. ॲक्च्युली आहे ना, हा गंजीफा वर्ड जो आहे तो पारसी शब्द आहे. त्याचा अर्थ होतो पत्ते खेळणं आणि मुघलांच्या काळात वगैरे तो आला आहे 16व्या शतकात समथिंग. तर सो बेसिकली हा जो आर्ट फॉर्म आहे तो पत्त्यांसाठी आहे आणि ते सगळे पत्ते अजूनही हँड प्रिंटेडच केलेले असतात. सर्कल शेप आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं आपलं दशावतार आणि ते सारं. पण आत्ता जेव्हा आम्ही गेलो होतो ना, तर तेव्हा पाहिलं की तिकडे ते इन जनरल सगळ्याच ह्याच्यामध्ये काय म्हणतात, दरवाजाची मूठ असते ना, तिकडेसुद्धा त्यांनी जे हँडल असतं त्यावर हे पेंट केलेलं होतं. आणि बाकीही आपले ट्रेज, टी कोस्टर्स अशा ठिकाणी, म्हणजे ते आत्ता फक्त पत्त्यांपुरता मर्यादित न राहता ते काय म्हणतात त्याची ते अशी वास्ट आहे. आणि मला वाटतं की असंच केलं पाहिजे तरच फक्त, किंवा आता बाकीच्या कल्चरमध्ये सुद्धा की पेंटिंग ही फक्त एखाद्या इव्हेंटपुरती, लग्नापुरती तेवढीच केली जाते, पण ते तसं न करता जेव्हा त्याचा डीपली वापर बाकी ह्याच्यामध्ये होईल तेव्हाच त्या पेंटिंग्स वाढतील. सो हे मला आवडलं आहे आणि म्हणूनच मी त्यावरून इन्स्पायर होऊन आता हे करते.
सगळ्यात अवघड काम जर काही असेल ना तर हे डिरेक्टली कलरने ब्रश म्हणजे पेंट करणं. I am very bad at this. मला माहीत नाही हे कसं वर्क होणार आहे, चांगलं दिसणार आहे की नाही. हे बघा, असं काहीतरी ते डिरेक्टली पेंटने ड्रॉ करून होतं आहे. बघू, होप फॉर the best.
आणि फायनली लिप्पन आर्टमधले सिक्रेट इन्ग्रेडियंट्स असणारे हे मिरर्स लावून झाले आणि गंजिफामध्ये असणाऱ्या त्या युनिक डिझाईन्स जेव्हा चितारल्या तेव्हा हे फायनल प्रोडक्ट असं काहीसं बनलं होतं. मत्स्यावताराला केंद्रस्थानी ठेवून भोवती असलेले हे बेसिक लाल, पिवळा, हिरवा या ब्राईट रंगांची रंगसंगती ही अशी दिसत होती आणि माझी ही कलाकृती रुखवतात अशी सजली होती. तुम्हाला माहीत होतं का गंजिफाबद्दल, किंवा तुम्हाला अशी आणखी कोणती कला माहिती आहे का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हे सांगायलाही विसरू नका.